फाटा परिसरातील जमिनीच्या वादात न्याय मिळावा म्हणून बारसकर कुटुंबाने राज्य सरकारच्या उच्च अधिकाऱ्याकडे हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. कुटुंबाचे म्हणणे आहे की न्यायालयाने त्यांच्या बाजूने आदेश दिला असला तरी त्यांच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर बेकायदेशीर कब्जा आणि छळ करण्याचे प्रयत्न सुरूच आहे. बारसकर कुटुंबाने एक प्रेस रिलीज जारी करून म्हटले आहे की एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये स्वर्गीय दत्ताजी दिनाजी बारसकर यांनी ही जमीन मुठे कुटुंबाकडून परिसर नोंदणीकृत कागदपत्रासह खरेदी केली होती. या जमिनीवरील मालकी स्पष्टपणे स्थापित आहे आणि विविध सरकारी नोंदीमध्येही प्रमाणित करण्यात आली आहे. कुटुंबाने सांगितले की शेड बांधण्यासाठी एकोणीसशे सत्तरमध्ये ग्रामपंचायतीकडून परिसर परवानगी घेण्यात आली होती आणि हे प्रमाणपत्र न्यायालयात सादर करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार चारमध्ये जारी केलेल्या सरकारी नकाशामध्ये हा भूखंड बारसकर कुटुंबाची मालमत्ता म्हणून देखील चिन्हांकित करण्यात आला आहे. एवढे नाही तर दोन हजार सतरामध्ये सरकारी प्रक्रियेत पालन करून या जमिनीला बिगर कृषी एन ए वापरासाठी देखील मान्यता मिळाली. न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करणे दोन हजार चोवीसमध्ये पाटील कुटुंबाने त्यांची जमीन जबरदस्ती बळजबरीने बळकावण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप बारसकर कुटुंबियांनी केला आहे. यानंतर कायदेशीर प्रक्रिया पार पाडण्यात आली आणि न्यायालयात धाव घेण्यात आली, ज्या अंतर्गत तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कल्याणच्या दिवाणी न्यायालयाने अंतरिम मनाई आदेश जारी केला. या आदेशानुसार पाटील कुटुंब आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बारसकर कुटुंबाच्या शांततापूर्ण ताब्यात हस्तक्षेप करण्यापासून रोखण्यात आले. कुटुंबाचे म्हणणे आहे की या स्पष्ट न्यायालयीन आदेशानंतरही पाटील कुटुंबाकडून छळ आणि जबरदस्ती कब्जा करण्याचे प्रयत्न सुरूच आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाच्या आदेशाने उल्लंघन केल्याबद्दल पाटील कुटुंबाविरुद्ध विविध कलमाखाली एफ आय आर दाखल करण्यात आला होता. परंतु असे असूनही त्यांनी बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा बेकायदेशीरपणे मालमत्तेवर कब्जा करण्याचा आणि धमकावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आणखी एक एफ आय आर दाखल करण्यात आला. या वादामुळे बारसकर कुटुंबाने ऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मानसिक आणि शारीरिक त्रास होत आहे. कुटुंबाचे म्हणणे आहे की त्यांना सतत धमक्या दिल्या जात आहेत आणि त्यांची सुरक्षा धोक्यात आहे. मुख्यमंत्र्यांकडे न्यायासाठी आव्हान आंदोलनाचा इशारा केला. बारसकर कुटुंबाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना या प्रकरणात तात्काळ हस्तक्षेप करण्याचे आवाहन केले आहे. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कारवाई न झाल्यास ते महाराष्ट्र विधानसभासमोर निदर्शन करतील आणि न्यायाची मागणी करतील, असे ते म्हणाले. बारसकर कुटुंबाने प्रशासनाकडे अशी मागणी केली आहे की पाटील कुटुंब आणि त्यांच्या सहकाऱ्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. न्यायालयाच्या आदेशासाठी अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणा सक्रिय करावी. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरक्षा सुनिश्चित केली जा पाहिजे आणि शांततापूर्वक जीवन जगण्याच्या त्यांच्या अधिकाराचे रक्षण केले पाहिजे. जर त्यांना न्याय मिळाला नाही तर ते त्यांच्या संवैधानिक हक्काच्या रक्षणासाठी लढत राहतील, असा इशारा बारसकर कुटुंबाने दिला आहे. आता या प्रकरणात राज्य सरकार आणि प्रशासन काय पावले उचलतील हे पाहणे बाकी आहे. The bureau report, Discovery T V News.
Prabhakar Chaudhari, माझी आई रीना प्रभाकर चौधरी ह्यांचे वडील श्री दत्तात्रय दिनाजी बारसकर यांनी ही जागा नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये रीतसर खरेदी खत करून विकत घेतली होती मुठे ह्यांच्याकडनं. चतुर्सीमेमध्ये आपल्याला दिसत होते मुठे हे लेफ्ट साईडला होते आणि एकनाथ पाटील हे राईट साईडला होते. सबसिक्वेंटली इन एटी फोर ह्यांची जागा कोणी बरकावली, नाईन्टी एटमध्ये कोणी बरकावली हे त्यांनी बघावे. नाईन्टी एटचं विजय मुठे साहेब जे होते यांनी तिकडे कस्तुरी पार्क केलं, त्याच्यामध्ये कोर्टामध्ये एकनाथ पाटील ह्यांची फॅमिली गेली होती, के डी एम सीमध्ये गेली होती, पण ह्यांच्याकडे पेपर्स नसल्यामुळे ह्यांचं काही दिसलं नाही. दोन हजार दोनमध्ये यू एल सीचा नकाशा पडला, त्याच्यामध्ये आमची ही जागा दिसते आहे. दोन हजार चारमध्ये हे लोक जेव्हा यू एल सीमध्ये गेले तेव्हा त्यांच्या नकाशामध्ये ही जागा आमची दिसते आहे आणि त्यांची सेटलमेंट झाली असेल किंवा काय झालं असेल त्यांची जागा त्या मुठ्यांच्या ह्याच्यामध्ये दाखवली गेली होती. सबसिक्वेंटली दोन हजार चारमध्ये आम्ही इकडे रिलायन्सचा पेट्रोल पंपची परमिशन घेतली होती, ते परमिशनचेही डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे. दोन हजार आठमध्ये टी आर आर सी आमची हे झाली आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही हे एन ए केलं आहे, आमचं के डी एम सीमध्ये प्लॅन्स पुटअप होते. दोन हजार चोवीसमध्ये ह्यांना कोण गॉडफादर मिळाला आणि कोणाच्या, अच्छा दोन हजारमध्ये आमच्या मामांसोबत ह्यांचंही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे, ह्यांना पैसेही दिले गेले आहेत त्यांच्या सहा एकरसाठी आणि त्याच्यामध्ये त्यांनीच ॲक्सेप्ट केलं की त्यांची अतिक्रमण होती, त्याची ॲडजस्टमेंट्स करायची होती, ते सगळे आमच्याकडे रेखीव स्वरूपात डॉक्युमेंट्स आहेत. ते असताना सुद्धाही दोन हजार चोवीसमध्ये ह्यांना एक कोण गॉडफादर भेटला आहे ठाण्याचा, त्याच्या जोराला जोरावर ह्यांनी आम्हाला इकडनं बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत. आता आम्ही खूप त्रस्त झालो म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टामध्ये आम्ही डॉक्युमेंट्स दाखवले, त्यांचं आर्ग्युमेंट झालं, आमचं आर्ग्युमेंट झालं. त्या अनुषंगाने एक्झिबिट फाय जे आलं आहे त्याच्यामध्ये ही जागा आमची आहे हे प्रूव्ह झालं आहे आणि त्यांना रिस्ट्रेनिंग ऑर्डर दिले की तुम्ही इकडे ह्यांचं पीसफुल पोझिशन डिस्टर्ब करू नये. तरीसुद्धा ते आम्ही जेव्हा कंटेनर आणतो, आम्ही काही करतो ते करतं. नोव्हेंबरमध्ये तेरा तारखेची ऑर्डर आहे, अठ्ठावीस नोव्हेंबरला ह्यांनी तर जे टेरारमध्ये आमचं बाउंड्री वॉल दिसत होतं ते तोडलं. अठ्ठावीस नोव्हेंबरला आमची तक्रार आहे की आम्ही ही बाउंड्री वॉल ह्यांनी तोडली. आम्ही सबसिक्वेंटली बाउंड्री वॉल बांधण्यासाठी परमिशन घेतली तेव्हाही शंभरचा मॉब घेऊन आलेत आणि हे ह्यांचं वारंवार चालत राहत आहे. त्यासाठी आम्हाला हा आता न्याय कोण देणार ह्याच्या आता आम्हाला आता एकच आहे की आमचे आदरणीय मुख्यमंत्री जे आहेत, जे गृहमंत्री आहेत, ह्यांनी ह्याच्यात दखल घ्यावी, त्यांनी बघावं हे काय चाललं आहे ठाण्या डोंबिवलीमध्ये.
सामान्य माणसाची ही अवस्था होत असेल तर तुम्ही प्रयत्न करा.
ही ही अवस्था असेल.
हां, ही जी पोझिशन आहे हे एकदम नॉर्मल झालं आहे डोंबिवलीसारख्या एरियामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये. इकडे एक अजून एक घटना घडली जिथे हायकोर्टाची ऑर्डर येऊन सुद्धा हीच फॅमिली तिकडे होती. गव्हर्नमेंटच्या कामामध्ये ह्यांनीच खोटी चो चुकीचे डॉक्युमेंट्स करून ती विकली गेली. ती बिल्डिंग हायकोर्टाचा आदेश येऊन पाडून घेतली गेली आहे. मग ह्यांना कोण सपोर्ट करतं आणि का हे वारंवार दुसऱ्यांच्या पीसफुल पोझिशनमध्ये अतिक्रमण करायचं बघतायत? हे पत पत्रकार माध्यमातून गृहमंत्रीकडनं माझी निवेदन आहे, माझी रिक्वेस्ट आहे की सर्वसामान्य माणसांना न्याय हा तुमच्याकडनं मिळाला पाहिजे. आज सेशन चालू आहे, हा मुद्दा सेशनमध्येही जायला पाहिजे आणि हे जे काय आहे न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळाला पाहिजे.